नमस्कार, आपले लक्ष न्यूज चॅनलवर स्वागत आहे. आज मौजे मांजरसुंबा, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या गावातील सन्मान फाउंडेशन मांजरसुंबा या फाउंडेशनने मांजरसुंबा किल्ला या ठिकाणी किल्ला परिसर व डोंगर परिसरात श्रमदान करून पूर्ण परिसर स्वच्छ केला. या अनोख्या उपक्रमात सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष रशीद शेख, उपाध्यक्ष अमल वाघमारे, सचिव प्रदीप कदम, सहसचिव सीताराम वाघमारे, खजिनदार बालम शेख, सागर वाघमारे, शान शेख, दिनेश वाघमारे, भारत वाघमारे, भाऊसाहेब कदम, अनिल वाघमारे व इतर ग्रामस्थांनी उत्स्फूर्त भाग घेतला. या अनोख्या उपक्रमाचे पंचक्रोशीतील सर्व गावातून सन्मान फाउंडेशनचे कौतुक केले जात आहेत. सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष रशीद शेख यांनी मांजरसुंबा किल्ल्याचे जतन करण्यात यावे यासाठी पुरातत्व विभागाकडे पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले आहे. पूर्ण सन्मान फाउंडेशन टीमकडून पर्यटकांना किल्ला परिसर स्वच्छ ठेवण्यात यावा असे आवाहन करण्यात आले. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी लक्ष न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आज सन्मान फाउंडेशनतर्फे सामाजिक उपक्रमातून सम सन्मान फाउंडेशनतर्फे गड किल्ल्यावर स्वच्छता अभियान हा उपक्रम पूर्ण मोठ्या प्रमाणे उत्साहात साजरा करण्यासाठी आज मांजरसुंबा किल्ल्यावर आम्ही आज पूर्ण टीमने स्वच्छता केलेली आहे. त्यामध्ये प्रत्येक सदस्याचं पूर्णपणे आभार मानतो आणि आज अशीच परंपरा, असे सा सामाजिक उपक्रम त्यांनी कायम करत राहू आणि इथून पुढच्या भावी कार्यासाठी आम्ही सदस्य कायम तत्पर आहोत. धन्यवाद.
आज मांजरसुंबा गावातील सन्मान फाउंडेशनतर्फे मांजरसुंबा किल्ल्यावर स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. त्यामध्ये सर्व सदस्यांनी चांगलं काम केलं आहे. त्याबद्दल सर्व सदस्यांचं आणि गावातील लहान मुलांचं अभिनंदन आणि धन्यवाद.
सन्मान फाउंडेशननी गड किल्ल्यावर जे उपक्रम राबवला, त्यात स्वच्छता अभियान केलं. सर्व मुलांनी, काही कार्यकर्त्यांनी भाग घेतला, तरी सर्वांनी इथं लव म्हणजे भाग घेण्याचा यावं, भाग घ्यावा अशी विनंती.
सन्मान फाउंडेशनच्या सर्व टीमने मांजरसुंबा गड किल्ल्यावर स्वच्छतेचा एक अनोखा उपक्रम राबवलेला आहे आणि या उपक्रमामध्ये सर्व सदस्यांनी मोठ्या संख्येने भाग घेतले. तसेच इतर गावात गावातले ग्रामस्थही या ठिकाणी आलेले आहेत. परंतु या ठिकाणी आल्यानंतर, स्वच्छता केल्यानंतर असं दिसून आलं की हा जो मांजरसुंबा गड किल्ला आहे, या ठिकाणी या किल्ल्याची बऱ्याच ठिकाणी दुरावस्था झालेली दिसून येत आहे. तरी ह्या हे गड किल्ल्याचं संवर्धन व्हायला पाहिजे, त्यासाठी आमची पूर्ण सन्मान फाउंडेशन टीम शासनाकडे, पुरातत्व पुरातत्व विभागाकडे या गड किल्ल्याचं संवर्धन करण्यात यावे यासाठी पाठपुरावा करणार आहे. धन्यवाद.